प्रशांत कोरटकरच्या पत्नीच्या इन्स्टावर दोन हजार तेवीसचा त्याचा जुना फोटो आहे, जो दुबईतला दाखवला जातो. तो त्यावेळेस दुबईला गेला असू शकतो, पण आज दोन हजार पंचवीस आहे आणि पोलिसांनी ज्या वेळेस कोल्हापूर सत्र न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळला, त्यानंतर पोलिसांनी त्याला अटकेकरता अटक करण्याकरता सुरुवात केली. कारण ज्या वेळेस तो नागपूरमध्ये दबा धरून बसला होता त्याच वेळेस आपल्याला माहिती असेल की नागपूरची दंगल पण उसळली. या दंगलीचे धागेदोरे त्याच्यापर्यंत पण जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्या दंगलीचा फायदा घेत, त्या नागपूरमध्ये संचारबंदी आहे याचा फायदा घेत तो चंद्रपूरला गेला आणि चंद्रपूरमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याशी त्याची भेट झाली अशी माहिती समोर येते आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी हा जो फोटो सोशल मीडियावर टाकलाय तो पोलिसाच्या तपासाची चक्र म्हणजे कोल्हापूर पोलीस त्याला अटक करण्याकरता नागपूरमध्ये ठाण मांडून बसलेली आहेत, त्याला वर जामीन कुठं मिळेल असा झालाय. त्यामुळे पोलिसांची दिशाभूल करण्याकरता प्रशांत कोरटकरनी अशा प्रकारे आगाऊपणा केलेला आहे. मात्र या सगळ्या एकंदरीत प्रकरणामध्ये पोलिसांची दिशाभूल करणे हा सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे. तो कुठेही कोलकाता किंवा दुबईला नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे, चंद्रपूर ते नागपूरच्या दरम्यान तो लपला असावा, लपलेला आहे. पण इतक्या वेळ त्याला मोकळीक देऊन त्याला जे अटक होत नाही यामध्ये फक्त नागपूर पोलिसांवर संशय बळावतो. आणि नागपूर पोलीस जर असे वागत असतील, जर त्यांचा काही त्याच्याशी आर्थिक व्यवहार असेल तर नागपूर पोलिसांनी त्यांची भूमिका एकदा स्पष्ट केली पाहिजे. कारण महाराष्ट्राचे गृहमंत्री नागपूरमध्ये राहतात आणि दुर्दैवानं पोलिसांच्या अशा वागण्यानंतर परत प्रश्नचिन्ह महायुती सरकारच्या कार्यकाळावर, कारभारावर उपस्थित होतं. प्रशांत कोरटकरनी देशद्रोहापेक्षा भयंकर गुन्हा दाखल गुन्हा केलेला आहे. आरोपी दिशाभूल करतोय पोलिसांची, त्यामुळे नागपूर पोलिसांनी त्याला तात्काळ कोल्हापूर पोलिसांच्या हवाली करावं, त्याला जेलमध्ये सडू द्यावं, त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावे. आणि इतकं होऊनही जर तो तुम्हाला गुंगारा देऊन पळून जात असेल तर हे नागपूर पोलिसांचं अपयश आहे आणि नागपूर पोलिसांचाच त्याला हातभार लागलाय असा माझा स्पष्ट आरोप. त्यामध्ये आदरणीय पवार साहेब आणि सहकार क्षेत्रातले सर्व बडे नेते नेहमी जात असतात, त्या जयंत पाटील साहेबही जातात आणि आदरणीय अजितदादा पण जातात. पण ही बैठक सुरू होण्यापूर्वी दोघांमध्ये बंद दाराआड अर्धा तास चर्चा झाल्याची बातमी ही मी मीडियातून पाहिली आणि जर ती खरी असेल तर नक्कीच भविष्यात जयंत पाटील साहेब आमच्याकडे आल्यानंतर म्हणजे आलेले दिसले तर त्यात वेगळं काही वाटून घेऊ नका. कारण मागच्या काळामध्ये सुद्धा जयंत पाटील साहेबांनी अनेक वक्तव्य अशी केलेली आहेत <clears throat> की त्यांचं महाविकास आघाडीमध्ये मन रमेना असं झालेलं आहे. कारण तुतारी गटामध्ये मिळणारी वागणूक आणि त्यानंतर साहेबांनी मतदारसंघातल्या लोकांच्याशी विचारविनिमय करून घेतलेला निर्णय, भविष्यात जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते येत असतील, अजितदादांसोबत काम करायला तयार असतील तर निश्चितच एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सर्वात जास्त आनंद आम्हाला होईल. त्यांनी यावं, आमच्या हृदयाचे दरवाजे त्यांच्याकरता अखंड उघडी आहेत.
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आम्ही मुंबईकर चोवीस तासला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.